येसवडी गावातील नागरिक खडी क्रशरमुळे संतप्त. कर्जत तालुक्यातील येसवडी गावात खडी क्रशर सुरू झाल्यापासून गावातील नागरिकांना अनेक प्रकारच्या गंभीर अडचणींना सामोरं जावं लागत आहे. माती धुळीचे प्रचंड प्रमाण झाल्यानं आसपासची शेतजमीन पूर्णपणे धुळीनं झाकल्याची दिसते. त्यामुळे पिके योग्यरित्या वाढू शकत नाहीत आणि त्यांची वाढ खुंटलेली आहे. धुळीचे सततची चादर बसल्याने पिकांवर होणारा रोगांचा प्रादुर्भाव, त्यामुळे पिकं नापीकच राहतात. त्याचबरोबर रोज होणाऱ्या बॉम्बसदृश आवाजाने लोकांच्या घरांना चिरा पडल्या आहेत आणि काही घरांचे कोपरे सुद्धा कोसळले आहेत. हे सततचं कंपन आणि मोठ्या आवाजाचे स्फोट हे लहान मुलांसाठी धोकादायक ठरत आहे. त्यामुळे बऱ्याच पालकांना मुलांना शाळेत पाठवताना भीतीचं वातावरण आहे. या वातावरणात धूळ भरल्यामुळे नागरिकांना श्वसन संबंधी त्रास जाणवू लागले आहेत. खोकला, श्वास घेण्याची अडचण आणि ॲलर्जीसारखे प्रकार वाढले आहेत. तसेच विहिरीच्या पाण्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. उडणारी धूळ ही थेट विहिरीत जाऊन पडत असल्यानं पाणी अशुद्ध होत आहे आणि अनेक लोकांना पाणी पिण्यासाठी आणण्यासाठी हे दुसरीकडे जावं लागतं. या सर्व त्रासामुळे गावकरी प्रचंड संतापलेले आहेत. त्यामुळे खडी क्रशर ताबडतोब बंद झाला पाहिजे अशी मागणी येसवडीच्या गावातील नागरिकांनी एकमुखाने केली आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की खडी क्रशरच्या नफ्यासाठी लोकांच्या जीवितेला, आरोग्याला आणि शेतीसारख्या मुख्य उपजीविकेला धोका निर्माण केलेला स्वीकारता येणार नाही. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ कारवाई करा, अन्यथा अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे.
येऊन येऊन राहा म्हणा, कुटुंब येऊन राहा म्हणा फक्त 4 दिवस. मग तुम्हाला कळेल म्हणा. शेजारच्या शेतकऱ्यांना ह्यांनी कसं विचारलं नाही की.